अरे मी काय सांगतो कोळे एका गाव तालुक्यात माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजार माग आहे मी म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित जे यश मिळाला पाहिजे होत ते थोडं कमी मिळालं आणि त्यामुळं आम्ही जालना लोकसभे मतदारसंघामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळू शकलं नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना या यशातून बाहेर काढण्यासाठी या अपयशातून बाहेर काढण्यासाठी मी लोकसभा मतदारसंघाचा दौरा सुरू केलेला काल फुलंबरी तालुका नंतर फुलंबरी सोयगाव तालुका शिल्लोड तालुका रात्री संभाजीनगर वार्डातले दहा वार्डा जे माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी आज सकाळी बदनापूर आणि त्या संभाजीनगर तेरा तारखेला पैठण आणि मग आंबड मग भोकरदन जाफराबाद असा मतदारसंघाचा दौरा आयोजित केलेला आहे या दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांनी अपार कष्ट केले मेहनत केली जीवाचं रान केलं आणि भारतीय जनता पक्षाला यश मिळण्यासाठी प्रयत्न केले परंतु अपेक्षित यश न मिळाल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जे काही अनरेस्ट आहे तो दूर व्हावा या कार्यकर्त्यामध्ये पुन्हा नव्यानं उभारी द्यावी आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहन करावं यासाठी या दौऱ्याची मी सुरुवात केलेली आहे कोणत्याही निवडणुकीमध्ये पराभवाला एक कारण असू शकत नाही असे वेगवेगळे कारणं जरी असले तरी पराभव हा आम्ही मान्यच केलेला आहे परंतु आता आगामी विधानसभेच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या निवडणुका या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा नव्या जोमाना कामाला लागून आम्ही राज्य राज्यामध्ये पुन्हा ये संपादन करू याची मला स्वतःला खात्री त्यामुळे आज खास कार्यकर्त्याशी चर्चा केली त्यांना या ठिकाणी उत्साह आला आणि पुन्हा एकदा कार्यकर्ते कामा तीन आम्ही विधानसभा जिंकू अरे मी काय सांगतो कोळे एका गाव तालुक्यात माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजाराना माग आहे मी म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय एकूणच राज्याच्या वातावरणामध्ये बदल झाल्याचा हा फटका पार्टीला बसला आणि तो आम्ही मान्य केला We uh -huh.